आधी तुम्ही आवाज ऐका, किती कुरकुर आवाज आहे. अशा कुरुम कुरुम आणि एकदम छान खस्ता छान कचोरी अगदी घरच्या घरी बनवली मी. कशी बनवली अगदी सोपी आहे. बाजारामध्ये सध्या वाटाण्याचा असा ढीग पडलेला आहे. तर काय करायचं आहे, एक वाटी वाटाणे घ्यायचे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ हे छान एकदाच मिक्सरला बारीक करायचं. एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, जिरे घालायचे, हळद घालायची आणि 2 चमच बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ घातलं की आपण जे मिश्रण करतो वाटाण्याचं ते घालायचं, 2 बटाटे घालायचे, त्यानंतर थोडीशी हळदी पावडर, मिरची पावडर, अमकं ढमकं चवीपुरतं मीठ हे छान घालून घ्यायचं आणि त्यानंतर मस्त परतून घ्यायचं. परतून झालं की वरतून कोथिंबीर भरपूर टाकायची. कचोरीमध्ये कोथिंबीर असेल तर खूप भारी लागतं. चटणी करून बाजूला ठेवायची आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे करायचे आणि आता आपल्याला छोटी पुरी लाटून घ्यायची आहे. आता ही मैद्याचं पीठ आहे, तुम्ही गव्हाचं पण घेऊ शकता. मैद्याचं पीठ कसं भिजवायचं, काय भिजवायचं पाहायचं असेल तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेल. छोटूशी पुरी लाटून घ्यायची आणि जे आपण छोटे छोटे गोळे बनवून ठेवले होते स्टफिंगचे ते भरायचे आणि मस्त असं करून घ्यायचं. अगदी छान बंद करायचं आहे, अजिबात फुटलं नाही पाहिजे. आणि अगदी मध्यम आचेवरती आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या. असं गुलाबजामुन तळतं ना तसेच पाहू शकता एकदम छान मस्त आपली वाटाणा कचोरी म्हणा किंवा मटार कचोरी म्हणा तर ती रेडी झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.